विद्यावर्धिनी महाविद्यालयात राष्ट्रीय सेवा योजनेच्या नियमित उपक्रमांतर्गत 2 ऑक्टोबर 2024 रोजी राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांची जयंती साजरी करण्यात आली. या जयंतीच्या निमित्त डॉक्टर सतीश निकम यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले.
गांधी आणि आयर्विन यांच्यामध्ये करार झाला. त्यावेळेला प्रत्यक्ष गांधीजींनी जे 90,000 राजबंदी होते या राजबंद्यांची मुक्तता करावी असा आग्रह धरला आणि ती गोष्ट ब्रिटिश सरकारने मान्य केलेली आहे. 90,000 भारतीय जे राजबंदी होते त्यांची मुक्तता करण्यात आलेली आहे. The legend of Bhagat Singh हा अजय देवगणचा जर पिक्चर बघितला असेल तर त्यामध्ये ही जी घटना आहे या घटनेचा एक उल्लेख किंवा ओझरतं दर्शन आपल्याला अतिशय योग्य पद्धतीने होताना दिसतं. जो दयाभाव असतो, येशू ख्रिस्ताच्या दयाबुद्धीला साद घालून भगतसिंगांची जी फाशी आहे ती माफ करण्यात यावी. परंतु हे सगळं होत असताना सगळ्यात महत्वाची गोष्ट जी होती की त्यावेळेला प्रशासन जसं ते वारले तेव्हा त्यांच्या नावावर कुठली स्थावर जंगम मालमत्ता नव्हती. नाहीतर आजकालच्या राजकारण्यांचं काय चित्र असेल हे तुम्हाला माहित असेल. कुठेतरी देशामध्ये रेल्वेचा अपघात होतो आणि त्या अपघाताची नैतिक जबाबदारी रेल्वे मंत्री.